तो नित्या राणे हे नवीनच साहेब काहीतरी हे वावटळ उठवतोय. दीड फुटाचा काहीतरी बंदोबस्त करावा साहेब, दीड फुटाचा काहीतरी बंदोबस्त करावा साहेब.
या राष्ट्रवादीच्या मुस्लिम नेत्याचं भाषण सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होते. तर झालं नेमकं असं, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने सांगलीत कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यासाठी जयंत पाटील आणि हर्षवर्धन पाटील देखील उपस्थित होते. राज्यात सध्या मंत्री नितेश राणे यांच्या विधानांची चर्चा आहे. काही दिवसांपूर्वी नितेश राणे यांनी आम्हाला नडाल तर घरात घुसून मारू असं विधान केलं. त्यानंतर आता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सैन्यात एकही मुस्लिम मावळा नव्हता असं विधान त्यांनी केलं. अशातच भर सभेत या नेत्यानं नितेश राणे यांचा बंदोबस्त करा अशी विनंती जयंत पाटलांकडे केली. नेमकं काय घडलंय तुम्हीच पहा.
नमस्कार, मी आयुब बारगीर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक पहिला बजाज साहेबांच्या माध्यमातून शहर जिल्ह्याचा अध्यक्ष होतो. त्यानंतर जयंत पाटील साहेबांनी जिल्ह्याभरात काम करायची संधी दिली. हे करत असताना आत्ता शहराचे अध्यक्ष सागरजी घोडके यांनी सगळंच काही बोलून गेले, बोलायसारखं काय नाही. पण साहेब, आमच्यासारख्या अल्पसंख्याक समाजाचा, विशेष करून मुस्लिम समाजाला एक कोडा पडले साहेब की आमचा कोण वाली आहे का नाही. यो नित्या राणे मशिदीत आम्ही नमाजला जात असताना आम्हाला मागं काय घडणार आहे साहेब हे कळना झालंय. याच्यासाठी पक्षाच्या वतीनं एक मोठा साहेब काहीतरी ठोस उपाय योजना आखलं पाहिजे. देशाचे नेते आदरणीय पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली, आमचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमच्यासारखे अल्पसंख्याक समाज नेहमीच आम्हाला वाव मिळालेला आहे. पण हे नवीनच साहेब काहीतरी हे वावटळ उठवतोय. आम्हाला आता रमजानचा महिना चालू आहे, नमाजला आम्ही आज जातोय पण आम्हाला माहित नाही की आम्ही व्यवस्थित बाहेर येतोय का नाही. एवढ्या दडपणाखाली आम्ही इथं राहतोय. आपल्यासारखी काही निधर्म पक्ष निडर लोक काम करतायत, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही इथं राहतोय. साहेब, इथं आलेले दोन्ही निरीक्षक साहेब, विशेष करून आमचे नेते जयंत पाटील साहेब यांनी विधानसभेवर साहेब हे आवाज उठवावा, या दीड फुटाचा काहीतरी बंदोबस्त करावा साहेब. बाकीचं जिल्ह्यामध्ये काम करत असताना अल्पसंख्याक सेलच्या माध्यमातून साहेब सर्व समाज आपल्या बरोबर आहे. शहर जिल्ह्यामध्ये काम करत असताना सर्वजण आपल्या बरोबर आहे साहेब. निर्णय काही हो, लोकसभेला चांगलं वाटलं, परत विधानसभेला आणि खाली गेले साहेब. काय नाही, एक संघपणे शहर जिल्ह्यामध्ये आणि ग्रामीण जिल्ह्यामध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसच्या बरोबर आम जनता, आम पब्लिक, नेते सर्वजण आहेत.
त्याचबरोबर साहेब, अनेक मी जाताना विनंती करतो की साहेब, हे जातीभेदचं विष कालवणारे हे जे काही मंडळ आहेत साहेब, आपण यांचा बंदोबस्त करावा. एवढंच मी बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.